Maharashtra राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री स्वर्गीय संजय बापू देवतळे यांचे चिरंजीव समाजसेवक युवा नेते करण देवतळे यांचा चंद्रपूर कटारिया मंगल कार्यालय वरोरा येथे वाढदिवस गुणवंत विद्यार्थ्यांचा विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार, सायकल वाटप, सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. यावेळी जिल्ह्यातील अनेक गावखेड्यातील नागरिक हजारोच्या संख्येने उपस्थित होते. समाजसेवक युवा नेते करण देवतळे यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळ्याला सकाळी सात वाजेपासून जनसमुदाय जमण्याला सुरुवात झाली. यावेळी विविध पक्षातील दिग्गज नेते विजय देवतळे, प्रकाश बाबू मुथा, नागो थुटे सर, एतेशाम अली, विलास नेरकर, शंभूनाथ वरघणे, विविध भागातील जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक, युवा वर्ग, महाराष्ट्र राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री स्वर्गीय संजय देवतळे यांना आपला माणूस म्हणत आलेला जनसमुदाय हजारोच्या संख्येत उपस्थित होता. यावेळी करण देवतळे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला, तर अनेक मान्यवरांनी समाजसेवक युवा नेते करण देवतळे यांचा राजकीय कारकिर्दीला उजाळा दिला. विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. Shankar Borghare, star Maharashtra news, Chandrapur.